नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत निवडणूक आयोगासंदर्भात माहिती. भारतातील महत्त्वाचे आयोग आणि मंडळाची माहिती तुम्हाला पाहण्यासाठी वेगवेगळे मंडळ आहे, आयोग आहे आपल्या भारतामध्ये. जसं आपल्या देशामध्ये विविध आयोग आणि मंडळ स्थापन झालेली आहे, त्यामध्ये त्यांची जी रचना आहे, कार्य आहे, ती आपल्याला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायची आहे. तर एक एक व्हिडिओ जे आहे ते आपण सेपरेट सेपरेट या आयोगावरती करणार आहोत. त्यामध्ये निवडणूक आयोग आहे, संघ आणि लोकसेवा आयोग आहे, राष्ट्रीय महिला आयोग आहे, राष्ट्रीय मानवी हक्क आयोग आहे, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग आहे, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग आहे, राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग आहे. ते इत्यादी जे आयोग आहेत या आयोगांवरती आपल्याला सेपरेट सेपरेट जे आहे तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहता येणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर सर्वप्रथम चॅनल जर आपलं जर पाहत असाल, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन जे आपल्या क्लासेसचे व्हिडिओ आहे आणि I am P S चे व्हिडिओ आहे जे प्रत्येक परीक्षेमध्ये या आयोगांवरती प्रश्न विचारण्यात येतात ते तुम्हाला सोपं जाणार. किंवा यावरती जर प्रश्न जर तुम्हाला आला तर तुम्ही सहजासहजी त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देऊ शकाल. ओके, तुमच्या तोंडपाठ असणार. त्यामुळे या आयोगासंदर्भात सर्वप्रथम माहिती तुम्हाला असली पाहिजे. सुरुवातीला पाहूया आपण निवडणूक आयोग, भारतीय निवडणूक आयोग. तर बघा, भारतीय निवडणूक आयोगासंदर्भात जर माहिती असली तर त्यांची कार्य, त्यांची रचना काय आहे किंवा भारतीय निवडणूक आयोगाचे सध्याचे आयुक्त कोण आहे ते तुम्हाला सर्वप्रथम माहित असलं पाहिजे. बघा, सर्वात भारतीय भारतीय निवडणूक आयोगाचे सध्याचे जे वर्तमानमध्ये आयुक्त आहे ते आहे राजीव कुमार. लक्षात ठेवा, आपण पाहणार आहोत भारतीय निवडणूक आयोग, आयुक्त कोण आहे? राजीव कुमार. तर पहा, भारतात लोकशाही शासन पद्धती आहे आणि त्यामुळे लोकशाहीसाठी निवडणुकीची आवश्यकता असते. हा, आणि निवडणुका घेतल्याशिवाय लोकशाही शासनाची जी काही शासन प्रणाली आहे किंवा शासन यंत्रणा ही राबवली जाऊ शकत नाही. तसेच प्रभावी निवडणूक यंत्रणा ही प्रतिनिधिक शासनाला जो प्रतिनिधिक शासनाचा जो आहे तो, तो खरा पाया असतो. कोण असते? प्रभावी निवडणूक यंत्रणा. प्रभावी निवडणूक यंत्रणा जर नसेल तर आपल्या प्रतिनिधिक शासनाची एक तडा गेलेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे प्रतिनिधिक निवडणुका घेण्यासाठी या प्रतिनिधिक शासनाचा हा पाया आहे, जे प्रभावी निवडणूक घेणारी यंत्रणा आहे. त्यासाठी घटनेच्या तीनशे चोवीसव्या कलमामध्ये निवडणूक आयोगाची जी तरतूद आहे ते केलेली आहे. आता पहा, निवडणूक आयोगात एक प्रमुख निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपती वेळोवेळी ठरवील तेवढी इतर निवडणूक आयुक्त असतात. सध्या राजीव कुमार आपल्या लोक म्हणजे निवडणूक आयुक्ताचे निवडणूक भारतीय निवडणूक आयोगाचे आयुक्त आहे, मेन सर्वात महत्वाचे. त्यांची निवडणूक, त्यांचे पगार, भत्ते, पात्रता इत्यादी जे मोठी ज्या काही ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत या संस्थेच्या कायद्यानुसार ठरत असतात. कोणाच्या कायद्यानुसार? संसद जेव्हा जेव्हा ठरवेल तेव्हा तेव्हा त्यांच्या कायद्यामध्ये जे निवडणूक आहे, पगार आहे, भत्ते आहे, पात्रता आहे त्याच्यामध्ये बदल करू शकते, ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रमुख निवडणूक आयुक्तांची नेमणूक ही सहा वर्षासाठी केली जाते. किती वर्षासाठी? सहा वर्षासाठी. आणि त्यांच्या वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत ते त्या पदावर राहू शकतात. पासष्ट वर्ष कंप्लीट झाले त्यांचा काळ हा संपुष्टात येत असतो. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला पदमुक्त करण्याची जी पद्धत आहे तीच पद्धत प्रमुख निवडणूक आयोगाच्या बाबतीत लागू आहे. म्हणजे आयुक्तांना त्या पदावरून हटवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर जसा महाभियोग चालवला जाते तर त्या पद्धतीनंच निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना सुद्धा ती प्रोसिजर लागू आहे. तर भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला जे वेतन आहे, जे भत्ते आहे, इतर सवलती आहे, त्याच सवलती भारतीय निवडणूक आयोगाच्या इतर आयुक्तांना देण्यात येत असते. म्हणजे ह्या सवलती ज्या आहेत मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांना मिळतात. पहा, राजीव गांधी पंतप्रधान असताना एकोणीसशे एकोणनव्वद साली इतर दोन निवडणूक आयुक्त जे ते नेमून आयोग हा बहुसदस्यीय केला आहे. सर्वप्रथम जे आहे याच्या एकोणीसशे एकोणनव्वदच्या आधी हा एकच सदस्यीय होत्या, पण एकोणीसशे एकोणनव्वद नंतर जे पंतप्रधान राजीव गांधींच्या काळामध्ये जे आहे तर आपला जो आयोग आहे निवडणूक आयोग हा बहुसदस्यीय केला होता. आपल्या सर्व बघा आता जो सध्या आहे आयोग आपला आता हा बहुसदस्यीय आहे, म्हणजे संपूर्ण देशासाठी एकच निवडणूक आयोग आहे, पण घटक राज्यांसाठी हा स्वतंत्र निवडणूक आहे. म्हणजे केंद्रासाठी वेगळा आणि घटक राज्यांसाठी वेगळा. म्हणजे घटक राज्याचा जो निवडणूक आयोग आहे हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणूक आहे त्या घेत असतात. ओके, संपूर्ण देशासाठी एकच निवडणूक आयोग आहे, घटक राज्यांसाठी स्वतंत्र निवडणूक नव्हते, परंतु एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार घटक राज्यांसाठी निवडणूक आयोगाची जी काही स्थापना ती केली आहे आणि त्याकडे स्थानिक स्वराज्य शासनाच्या निवडणुकांची जी जबाबदारी आहे ते सोपवली आहे. आता पाहूया आपण की निवडणूक आयोगाची कार्य काय, निवडणूक आयोगाला कोणकोणती कार्य करावी लागतात. मतदारसंघांची आखणी करणे, राष्ट्रपतींची निवडणूक घेणे, उपराष्ट्रपतींची निवडणूक घेणे, लोकसभा राज्यसभा यांचे जे प्रतिनिधी आहे खासदार यांची म्हणजे निवडणुका घेणे, विधानसभा आहे, विधान परिषद आहे यांच्या निवडणुका घेणे, त्यानंतर मतदार याद्या तयार करणे आणि मतदार याद्या तयार करणे हे जे लोकसभा म्हणजे लोकसभा, राज्यसभा आणि विधान परिषद जे काही प्रतिनिधी आहे यांच्या निवडणुका घेण्यानंतर त्यांच्या रिकाम्या झालेल्या म्हणजे जे पोटनिवडणूक जे एखादी म्हणजे प्रतिनिधीचा जर मृत्यू झाला असेल किंवा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला असेल, कोणत्याही कारणानुसार जर ती जागा जर खाली झाली असेल तर त्या रिकाम्या झालेल्या जागांवर पोट निवडणुका घेणे हे आवश्यक असते निवडणूक आयोगाला. त्यानंतर निवडणुकांचे जे दिनांक जाहीर करणे आहे ते जाहीर करावे लागतात. राजकीय पक्षांना मान्यता देऊन निवडणूक चिन्ह देणे, निवडणूक चिन्ह द्यावे लागतात.
म्हणजे जो प्रादेशिक पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, या वेगवेगळे आखणी करणे हे सुद्धा काम निवडणूक आयोगाला करावे लागतात. त्यानंतर निवडणूक खर्चावर निगराणी ठेवणे, निवडणूक यंत्रणा उभी करून प्रत्यक्ष निवडणुका घेणे, त्यानंतर निवडणूक खर्चावर निगराणी झाल्यानंतर मतमोजणी करून जे अधिकृत निकाल आहे तो जाहीर करणे, त्यानंतर निवडणुकी संदर्भात शासनाला वेगवेगळे बाबतीमध्ये अहवाल सादर करणे इत्यादी जे कार्य आहे ते कार्य निवडणूक आयोगाला करावी लागतात. आता बघा, आता पहा निवडणूक सुधारणा जे आहे ते हे एकोणीसशे शहाण्णव मध्ये एकोणीसशे शहाण्णवच्या पूर्वी निवडणूक सुधारणा संबंधित काही पावले उचलली. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, जसं आता आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनद्वारे आपण निवडणुका घेत असतात तर आपण पाहतो, आपण वोटिंग सुद्धा करत असतो. तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर जो आहे तो तो करण्याचा निर्णय घेतला एकोणीसशे शहाण्णव पूर्वी पासून. तर या पद्धतीमध्ये बघा, एकोणीसशे शहाण्णव पूर्वी निवडणुका सुधारणा संबंधी काही पावले उचलली, त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर करण्याचा निर्णय घेतला आणि या पद्धतीमध्ये मतदार हा बटन दाबून आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मत देतो. त्यामुळे निवडणुकीतील गैरप्रकारांना आळा बसला आहे. जसे बोगस मतदान करणे, चुकीच्या मतपत्रिका वा वापरणे, मतपेट्या पळवणे, जे मतपेट्या आहे ते पळवल्यानंतर इत्यादी जे काही हे आहे ते याच्यामध्ये आता आळा बसलाय. मशीनमुळे निवडणुकीचा जो निकाल आहे तो तो निकाल जो आहे तो खूप लवकर लागतो. आता पहिले आधी वेळ लागत होता, पण आता लवकर लागतो. आणि एकसष्टवी घटना दुरुस्ती करून मतदानासाठी जे काही वयाची पात्रता आहे ती एकवीस वर्षावरून अठरा वर्षावर आणली. मतदारांना ओळखपत्र जे आहे ते दिली, निवडणूक खर्चावर मर्यादा आणली. त्यानंतर निवडणूक जे काही सुधारणा संदर्भात आहे तर ते शासनाने जे आहे न्यायमूर्ती तारकुंडे समिती नेमली होती. त्यामध्ये पक्षाच्या उत्पन्नाच्या खर्चाच्या जे काही क्लेश आहे, जो काही जमा खर्च आहे, जो हिशोब आहे तर तो हिशोब त्यामध्ये असला पाहिजे. ही तरतूद जी आहे सर्व राजकीय पक्षांना बंधनकारक करावी अशी महत्वाची शिफारस जी आहे या समितीने केली. त्यावेळेस युपी सिंग सरकारमध्ये एकोणीसशे नव्वद साली त्यावेळेचे कायदा मंत्री हे दिनेश गोस्वामी त्यावेळी त्यावेळेचे होते त्या आयोगाचे. आणि त्यामुळे या त्यामुळे त्या उमेदवाराच्या रकमेमध्ये वाढ, सहा महिन्याच्या आत पोटनिवडणुका घेणे हे बंधनकारक केले. प्रचाराचा कालावधी वीस दिवसांवरून चौदा दिवसांवर केला. निवडणूक मतदानाच्या दिवशी सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना जे आहे ते पगारी सुट्टी मंजूर केली. मतदान केंद्रामध्ये किंवा परिसरामध्ये शस्त्र जर कोणी जर बाळगले तर ते प्रतिबंधक केले. जर कोणी जर शस्त्र बाळगले त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल अशी म्हणजे प्रतिबंधक करून टाकले. इलेक्शन ड्युटीसाठी शासकीय कर्मचाऱ्यांबरोबर इतर क्षेत्रातील कर्मचाऱ्यांची सुद्धा नेमणूक करणे हे सुद्धा तरतूद त्यामध्ये होती. त्यानंतर पोस्टाच्या मतपत्रिकेद्वारे मतदान करणे, जे म्हणजे कर्मचारी आहे जे निवडणुकीच्या कामामध्ये समावेश असायचा त्यांच्यासाठी पोस्टाच्या मतपत्रिकेद्वारे मतदान करण्याची सुविधा निर्माण केली. त्यानंतर निवडणूक खर्च जे काही निवडणूक अर्ज भरताना प्रत्येक उमेदवाराने शक्यतोवर काही माहिती देणे त्यांच्यावर ते बंधनकारक इत्यादी बाबींचा समावेश जो आहे तो तो निवडणूक भारतीय निवडणूक आयोगामध्ये त्याची कार्य रचना, निवडणूक सुधारणा इत्यादी निवडणूक कार्य जे आहे निवडणूक आयुक्त आपला करत. म्हणजे अशा पद्धतीच्या निवडणुकी संदर्भात तुम्हाला या संदर्भात कोणतीही माहिती परीक्षेला तुम्हाला विचार एमपीएससी मध्ये जे काही म्हणजे ना स्पर्धा परीक्षा जे सरळ सेवा भरती आहे यामध्ये सुद्धा यावरती प्रश्न विचारू शकतो. तर काही विद्यार्थी जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा. आपला जर व्हिडिओ आवडला तुम्ही ते शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. ओके, पुढच्या व्हिडिओमध्ये अजून भेटूया, इथंच थांबूया. ओके, धन्यवाद.